भोगे कोई और भरे कोई अशा पद्धतीचे एक आपल्याकडं म्हण आहे. तसं आत्ता आपल्या शिरोळ तालुक्यातल्या जवळपास एकवीस ते बावीस गावांचं झालेलं आहे. महावितरणनं चिपरी ग्रामपंचायतच्या हातीतील एकशे दहा के व्ही जे त्यांचं सर्व्हिस स्टेशन आहे, सब स्टेशन आहे, त्या ठिकाणचा घरफाळा जवळपास साठ लाख रुपये भरला नाही म्हणून चिपरी ग्रामपंचायतनं महावितरणचं ते सब स्टेशन सगळं बंद केलेलं आहे. आणि कवठेगुलंद सेक्शनला जाणारं, शिरटी सेक्शनला जाणारं, नांदणी सेक्शनला जाणारं, शिरोळ सेक्शनला जाणारं जेवढं म्हणून जे वीज वितरण केंद्र आहेत ह्या सगळ्या भागातल्या सत्तावीस अठ्ठावीस गावामध्ये मागच्या तास दीड तासापासून लाईट गेलेल्या आहे. ग्रामपंचायतीनं ते सबस्टेशन सील केल्यामुळं एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आज जाता येत नाही म्हणून एम एस सी बी अधिकारी निवांत आहेत. आणि ग्रामपंचायतचा फाळा दिला नाही म्हणताना चिपरी ग्रामपंचायतीनं सील केलं आहे म्हणून लोक अंधारात बसलेत. म्हणजे एम एस सी बीनं पैसे भरलं नाहीत म्हणून चिपरीनं बंद केलं. आणि आम्ही सगळ्यांचा काय गुन्हा केला आहे नागरिकांनी म्हणून आम्हाला या लोकांनी आता असल्या उन्हाळ्याच्या काळात अंधारात आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आणलेला आहे. खरं तर हा अगदी साधा विषय आहे. आणि विशेष म्हणजे आमदारांचं जे गाव आहे जयसिंगपूर, त्याच सबस्टेशनमधनं जयसिंगपूरला सुद्धा लाईट आहे. मग जयसिंगपूरची लाईट मात्र बंद केलेली नाही कारण आमदार कावतील म्हणून. पण जे सामान्य इथली गावं आहेत, ग्रामीण भाग आहे, शिरोळसारखं शहर आहे, अशा भागांचा मात्र वीज पुरवठा या लोकांनी आता बंद करून ठेवलेला आहे. शिरोळ तहसीलदारांनी तात्काळ यामध्ये लक्ष घालून या भागातला तुमचं काय असेल ते असेल वांदं, पण निदान आम्हाला तरी तुम्ही आता अंधारात बसवायची शिक्षा देऊ नका असं म्हणायची पाळी आता इथल्या जनतेवर आलेली आहे.